नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, लक्षात असू द्या, उद्या यश त्यांनाच मिळणार आहे ज्यांनी आजपासूनच तयारी सुरू केली आहे. प्रगतीचा मार्ग चुकण्याच्या काट्याकुट्यातूनच जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. कधीही कोणाला समजावायचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढीच समजतात जेवढी त्यांची कुवत असते. प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसं तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. यशस्वी व्यक्ती आणि इतरांमधील फरक हा ताकदीचा नव्हे तर इच्छाशक्तीचा असतो. तुमच्या आजच्या कृतीने तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होतो. लक्षात असू द्या, पायाने चालणारी माणसं अंतर कापतात, डोक्याने चालणारी माणसं मात्र ध्येय गाठतात. संकट प्रत्येकावरच येतात. काही जण पळून जातात तर काही लढायला उभे राहतात. अपयशाची चिंता करू नका. काही प्रयत्नात करता जी साधी गमावली त्याचा विचार करा. भरारी घेण्यासाठी फिनिक्सला प्रथम अग्निझळा सोसावाच लागतो. स्वामी भक्तांनो, अपयशाला घाबरू नका, कारण भीती तुम्हाला तिथेच ठेवते तुम्ही गेल्या वर्षी होतात. सोडून देऊ नका. कधी कधी चाव्यांच्या जुडग्यात शेवटची चावी ही त्या कुलुपाची देखील असू शकते. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर विश्वास आहे तर त्यासाठी लढायला तयार व्हा. जोपर्यंत तुम्ही धावण्याचे धाडस करणार नाही तोपर्यंत स्पर्धेमध्ये जिंकू शकणे अशक्य आहे. आपल्या यशाचं खापर परिस्थितीवर फोडण्यापेक्षा परिस्थितीला फोडून भव्य दिव्य यश मिळवा. मनगटात स्वप्नांना जिवंत करण्याची लात मारीन तिथं पाणी काढायची जिद्द आणि अविरत संघर्ष करण्याची तयारी ठेवावी लागते. अपयश नावाच्या रोजासाठी रोगासाठी आत्मविश्वास आणि अथक परिश्रम ही जगातील सर्वात गुणकारी औषध आहेत. अशा माणसांना थांबवणं फार कठीण आहे ज्याला माहिती आहे त्याचे ध्येय काय आहे. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायला नाही तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ काही ध्येयच नाही ही मात्र गंभीर समस्या आहे. सोडून देणारे कधीच जिंकत नाहीत आणि जिंकणारे कधीच सोडून देत नाहीत. प्रत्येकाकडे स्वप्न असतात, पण ती पूर्ण करण्याची धमक प्रत्येकामध्ये नसते. अशा माणसांबरोबर राहा जी वेगळ्या कल्पना आणि ध्येयाबद्दल बोलतात. अशा माणसांबरोबर नको जी इतर माणसांबद्दल बोलतात. स्वामी भक्तांनो, जेव्हा एखाद्याला वाटत असेल की त्यांनी आयुष्यात एकही चूक केली नाही तेव्हा त्याने एकही नवीन गोष्ट करून पाहिली नाही असे आपण समजून जावे. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा.
माऊली म्हणतात, आपल्याला अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्य होतील. लक्षात ठेवा, निष्क्रिय माणसं आणि अहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. कठीण रस्ते तुम्हाला सुंदर मुक्कामाकडे घेऊन किंवा नेऊन जातच असतात. जेव्हा सोडून द्यायचा विचार मनात येईल तेव्हा लक्षात घ्या, अशी काही माणसं जी म्हणणार आहेत, मी म्हटलं होतं ना, हा आयुष्य क काही करू शकणार नाही. तुम्हाला त्यांचा शब्द खोटा ठरवायचा आहे. कष्ट इतक्या शांततेत करावे की यश धिंगाणा घालेल. स्वामी भक्तांनो, स्वतःचे ध्येय हेच स्वतःचे जीवनकार्य समजा. प्रत्येक क्षणी ध्येयाचे चिंतन करा, त्याचेच स्वप्न पहा. ज्यांची सुरुवात शून्यातून होते त्यांना हरण्याची भीती नसते. आज आयुष्यात कोणी येणारा प्रयत्न धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करतोय. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. कारण यशस्वी माणसांच्या ओठांवर नेहमी दोन शब्द असतात, मौन आणि हास्य. माझा माझ्यावर विश्वास आहे का? स्वतःवर विश्वास ठेवला ठेवता येणं हा यशस्वी माणसांच्या मार्गातील पहिला टप्पा असतो. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. देव वाट बघण्याची मला शक्ती दे, आत्ता लगेच ताबडतोब. पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. आपले ते नसतात जे फोटोमध्ये सोबत उभे असतात, आपले तर ते असतात जे आपल्या वाईट काळात आपल्याबरोबर उभे असतात. माझा प्रयत्न इतरांपेक्षा श्रेष्ठ होणे नसून मी जो काल होतो त्यापेक्षा आज चांगला होण्याचा आहे. ठेच तर लागतच राहतील, त्या पच पचवायची हिंमत ठेवा. कठीण प्रसंगात साथ देणाऱ्या माणसांची किंमत ठेवा. यश मिळणे ज्यासाठीच शक्य आहे जो कधीच लढण्यास नकार देत नाही. स्वामी भक्तांनो, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी आपल्यात असावी लागते. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकला तर नेतृत्व कराल, हरला तर मार्गदर्शन कराल. तुम्हाला हवी ती गोष्ट मिळवण्यासाठी हजार नाही, फक्त एक मोठं कारण शोधा, तेवढंच पुरेसं आहे. माऊली म्हणतात, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हातावरच्या रेषेत नव्हे तर मनगटात जोर असावे लागतात. सहज जिंकायला मिळता आलं असतं तर भीती माणसेसुद्धा लढायला तयार होतात. पण पराभव समोर दिसत असतानाही जे मैदान सोडत नाहीत ते खरे शूर म्हणून ओळखले जात असतात. तुमचा शत्रू जितकं इजा करत नाही त्यापेक्षा जास्त इजा नकारात्मक विचार करत असतात. मन पाऱ्यासारखे असते, त्याला स्थिर ठेवण्याचे प्रयत्न केले तरच यश मिळते. कधीच म्हणू नये दिवस आपले खराब आहेत. ठणकावून सांगावे, काट्यांनी वेढलेला मी पण गुलाब आहे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. त्याआधी तुमची काही अडचण असेल कमेंटमध्ये टाईप करा किंवा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर आज गंगेवर गर्दी आहे. पाप विचारांत आहेत, शरीरात नाहीत. गंगा शरीर शुद्ध करते, तुमचे विचार नाहीत. लक्षात असू द्या, स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलं तरच बरं. सकारात्मक विचार, योग्य दृष्टिकोन, चांगले आचार हीच आहे आनंदी जीवनाची शिदोरी. जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नाही मग आपण योग्य वेळेची वाट का पाहत बसायचे? प्रत्येक क्षण हा योग्यच असतो, चुकतो तो फक्त आपला निर्णयच असतो. छोट्याशा करंगळीवर गोवर्धन बोल तोलून धरणारा श्रीकृष्ण बासरी मात्र दोन्ही हातात धरतो. हाच फरक आहे पराक्रम आणि प्रेमात. भिंतीचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. स्वामी भक्तांनो, देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून नेहमी घा घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाहीये. सौंदर्य हा प्रचंड मोठा सर्वस्पर्शी शब्द आहे. भरपूर मेहनत करून घामाचा वर्षाव करीत जाणारा हात गाडीवाला दुपारच्या भाजणाऱ्या उन्हात सौंदर्य चमकत असतो. कष्ट हे सौंदर्य, बुद्धी हे सौंदर्याचेच रूप, नम्रता म्हणजे देखणेपणा. कोणतेही काम भक्तीने करणे हेच सौंदर्य आणि प्राप्त झालेली कोणतीही शक्ती कुजवत ठेवणे हीच कुर कुरूपता असते. लहानपणापासून सवय आहे, जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो वा तुमच्यासारखी गोड माणसं. जेव्हा चान्स मिळेल तेव्हा शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही असते. ते वाहतात जे ओझे ते तुमचे ओझे असते. खर्च झाल्याचं दुःख नसतं, हिशोब लागला नाही की त्रास होतोच. स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी म्हणजेच परीक्षा. आयुष्यातले काहीच कळत नाही, कधी कधी दिवसही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पांझरे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच तसे दूर असतात, पाऊलवाटाच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले, आयुष्य एक उत्तर, प्रश्नच ठाऊक नसते. शब्द खोटे बोलू शकतात, पण कृती नेहमीच सत्य बोलते. पावसात भिजायचे वय असते का नाही? जर वय स्वतःचे पावसालाच माहिती नाही. संत आणि वसंत मध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. स्वामी भक्तांनो, ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा, इतकंच नाही तर क्षणभर थांबावं सुद्धा. माणूस पैशाने नाही तर मनाने रॉयल पाहिजे. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळसं सुख दुःख अवलंबून असतं.
कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. नात्यांमध्ये भांडण होणं फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहिती पडतं समोरचा आपल्या किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे आपली जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. आयुष्य हे पायऱ्यांसारखे आहे. वरची पायरी चढताना खालची पायरी सोडावीच लागते. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यांपेक्षा सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन धाऱ्यावर असेल तर अन्य गोष्टीचं गोष्टी काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे हीच सर्वात मोठी पॉवर आहे. स्वामी भक्तांनो, ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळण्यात बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलंच बोलतात. सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात देखील नक्कीच असायला हवी. जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं इतरांपेक्षा नेहमी वेगळंच असलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आई जगाच्या पाठीवर सगळं काही मिळतं, पण आईच्या मायेचा स्वर्ग कुठेच मिळत नाही. एकटे एकटं चालताना आपलं गाणं गात जावं. आतल्या आतल्या पावसात डोळे मिटून न्याहात जावं. भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात. सोबतीला अखेरपर्यंत फक्त आणि फक्त आपले श्वासच असतात. सर्वांनाच आवडतं, पण काहींना चेहऱ्यावरचं नाही तर काहींना विचारांचं सौंदर्य आवडतं. आयुष्यात समजून घेणाऱ्याला नेहमीच कमी लेखलं जातं. वेळेने दाखवलं असतं. आईचा पोळणारा हात आणि बापाचा कमविणारा हात ज्याला कळतो तो आपोआपच चांगल्या कर्माकडे वळतो. स्मरण आणि विस्मरण या गो दोन्ही गोष्टी माणसांच्या जीवनात फारच गरजेच्या असतात, कारण या दोन्ही गोष्टींचा जर जीवनात ताळमेळ नीट लावता आला तर चांगल्या प्रकारचे जीवन जगण्यात त्या फार महत्त्वाच्या भूमिका पार पाडत असतात. स्मरण चांगल्या गोष्टीचे जीवनात राहिले तर त्या गोष्टीचे स्मरण करून जीवन सुखात जगता येत असते आणि जीवनात आलेले वाईट अनुभव व प्रसंगाचे अपमानाचे विस्मरण करता आले तर कष्ट व पीडा रहित जीवन जगता येत असते. त्यामुळे जीवनात स्मरण आणि विस्मरण दोन्ही महत्त्वाचे असते व या दोन्हीवर जर आपण प्रभुत्व मिळवू तर त्याचा जीवन जगण्यासाठी योग्य प्रकारे वापर केला तर जीवन सुखी, आनंदी व समाधानी होऊन जगता येत असते. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघतच राहू. जीवन हा प्रवास आहे, तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल हे कळणार देखील नाही. दिसणं आणि असणं यातील फरक कळलं की फसणं बंद होत असतं. मोठं व्हायचं ओळख नाही. माणसांचे मन जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तूच म्हणजे माणुसकीच असते. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसे हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरी म्हणजे टीका. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्यांना तुम्ही पटला ते तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्यांना तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तर तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार तुम्ही करत जाऊ नका. खूप राग आल्यावर शारीरिक इजा न करता मुखावाटे मानसिक इजा करण्याच्या हेतूने निवडलेल्या शब्दांचा समूह जो उच्चारल्यानंतर अगाध शांतीची अनुभव होते त्या शब्दसमूहाला आपण शिवी असे म्हणतो. ज्यांच्याजवळ स्वतःची बुद्धी वापरण्याचं आणि ठाम निर्णय घेण्याचे कौशल्य असतं तो कधीच दुसऱ्यांच्या हातातलं बाहुलं बनत नाही. सेवानिवृत्तीनंतरचा मनशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता तुमची परिस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदर दिसू लागता आणि त्यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. लक्षात ठेवा, गायीच्या कासेमध्ये राहूनही गोचडी जसे गायीचे दूध न पिता गायीचे रक्त पित असते, तसेच ज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहूनही मूर्ख लोक ज्ञान ग्रहण न करता त्यांच्या वाईटच शोधत असतात. स्वभाव म्हणजे रंगांची पेटी असते. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचे चित्र बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलत असतात. आपल्या माणसांच्या रागाला चुकीचं समजायचं नसतं. त्याला आपली काळजी वाटते आणि आपण निष्काळजीपणा दाखवला, त्याचं ऐकलं नाही की मग त्याची चिडचिड होत असते. विनाकारण चिडचिड नुसतं कोणी कोणावर त्यासाठी खूप प्रेम असावं लागतं. काय आहे कल्चर ऑफ एक्सलन्सचं? दररोज स्वतःशी स्पर्धा करत स्वतःला सर्वोत्कृष्टतेच्या दिशेने पुढे नेत राहावं. कालपेक्षा आज अधिक चांगलं करत राहणं आणि स्वप्न बघणं, स्वप्नपूर्तीसाठी लक्ष्य ठरवणं, एक लक्ष्य साध्य झालं की त्यापेक्षा मोठं लक्ष्य स्वतःपुढे पुन्हा ठेवणं आणि अशा प्रकारे जगत राहणं. यामुळे आपल्यापैकी प्रत्येकजण स्वतंत्रपणे झळकाळून उठेल. सांडपाण्यातूनच कमळ हे फूल जन्मतो. मात्र ते सांडपाणी कधीच कमळीच्या स्वच्छतेला व सुंदरतेला स्पर्श करत नसते. तात्पर्य हाच, तुम्ही जिथे कुठे असाल तिथल्या वाईट गोष्टींचा परिणाम स्वतःवर होऊ देऊ नका. वर्तमान कितीही बिकट असो, मात्र कालांतराने भविष्य सुंदर होऊ शकते. अगदी कमळ या फुलासारखेच. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता.
हे समर्था, माझ्या जीवनात येणारे नकारात्मक लोक व घटना ह्यांना माझी परीक्षा घेण्यासाठी तूच पाठवत असतोस. माझ्यातील सकारात्मकता अजून प्रबळ करण्यासाठी, माझी भक्ती अजून दृढ करण्यासाठी तूच ह्यांना पाठवत असतोस. हे आई, आज आम्हा बाळांना ही समज दिली, तुला धन्यवाद. कोटी कोटी धन्यवाद स्वामी. कोणाचेच नसतात हक्क कोणावर, पण तरीही डोळे भरतातच ना. मुळात अपेक्षाच करू नये, पण तरीही आस लागतेच ना. हिशोब मांडायचा सारा तर आकडे पडतील कमी, तरीही सुख मोजताना पापण्या भिजतातच ना. लाख झाले असेल मनाचा दगड, पण तरीही आठवणींना त्याला पाझर फुटतेच ना. जोडलेली नाती तुटताना मनात वेदना होतातच ना. या सगळ्यांना हाती उरायचे असते फक्त एक शून्य मन, तरीही जीव जडतोच ना. आईचा भाजणारा हात आणि वडिलांचा कमवणारा हात ज्याला कळतो तो आपोआपच चांगल्या कर्मांकडे वळतो. माऊली हे आपल्याला परत सांगतात. काही लोकांना स्वतःची इज्जत स्वतःच्या हाताने घालून घ्यायची सवय असते. समोरचा शांत बसला म्हणून तो नेहमी ऐकून घेईलच हे गृहीत धरू नये, कारण शांत माणूस हा त्याच्या सहनशक्तीपलीकडे गेल्यावर एकदा का होईना तोंड उघडतच असतो. पक्षी जिवंत असतो तेव्हा मुंग्यांना खातो, मात्र जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा त्याच मुंग्या त्याला खातात. वेळ काळ कधीच कोणाच्या बाजूने झुकते, माफ घेईल ते आपण सांगू शकणार नाही. कोणाला कमी समजू नका. प्रत्येकात प्रचंड शक्ती असते. माणूस फक्त ती शक्ती अंधारात लपवून भयभीत होऊन बसतो आणि स्वतःला कमी समजत असतो. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या, ते तुम्हाला त्रास हा देणारच. माऊली म्हणतात, ज्यांच्या मास्टरमाइंड आहे त्यांच्या नादाला लागू नये. शंभरातला एकही वाचला नाही आणि पाचातील एकालाही धक्का लागला नाही. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल हे कळणार देखील नाही. हवी असलेली गोष्ट त्याची कुतूहलता गेल्यानंतर मिळत असेल तर ती संकोच हसत हसत स्वीकारणे किंवा ज्याला त्यावेळी गरज आहे त्याला देणे हा जगण्याचा एक सिद्धांत आहे. आनंदी राहा. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपला शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर दिलंच पाहिजे. जोपर्यंत रुसण्याचा हक्क अबाधित असतो तोपर्यंत नात्यातील जिवंतपणा कधीही संपत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, एखाद्या व्यक्तीशी आपण रोज बोलतो. स्वतःचे कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाही, कारण आपण आत्तापर्यंत काय केले, काय करू शकतो, काय करणार आहे हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. बाकीचं फक्त आनंदच लावत असतात. तो त्यामुळे शांत राहायचं आणि वेळ आल्यावर दाखवून द्यायचं की आपण काय आहोत ते. माणसे प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केले जात आहे आणि माणसे वापरली जात आहेत. आता सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळे करण्याची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवत असते.
कोणत्याही गोष्टीविषयी तक्रार करत राहणं फार सोपं असतं, पण त्यातील चांगला भाग ओळखून त्याचं कौतुक करणं येणं फार कठीण असतं. ते करायला शिका तुम्ही. स्वामी भक्तांनो, आपल्या जवळचे सगळेच लोक शोभ शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यापैकी काही लोक आपलं शुभ होत असताना चिंतित देखील होत असतात. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी हा चांगलाच राहत असतो. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथे स्पीड कमी करावा, इतकंच नाही तर क्षणभर थांबावं सुद्धा. प्रत्येक नात्याचं स्ट्रगल वेगळं असतं. तुम्हाला तुमच्या नात्याचं वेगळंपण शोधता आणि जपता यायला हवं. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खतपाणी घालू ते जोरात वाढणार. डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत असतो. जेव्हा आपण एखाद्याशी नवीन नातं जोडतो तेव्हा सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत तेच विचार येतो. मोबाईलवर बोलताना अचानक कॉल ड्रॉप होतो आणि चांगला सुरू असलेला संवादच तुटतो. प्रत्यक्ष आयुष्यात देखील असंच होतं. भांडण नाही, तंटा नाही, मग अगदी जवळच्या माणसांशी संवाद थांबून जातो. अशा वेळी मोबाईलवर जसं कोणीतरी पुन्हा फोन करायला पुढाकार घेणं गरजेचं असतं, तसं इथेही कोणीतरी संवाद सुरू करण्यास पुढे येणं आवश्यक असतं. कॉल ड्रॉप होण्यात तसं विशेष नुकसान नाही, पण आयुष्यातून माणसं ड्रॉप होणं चांगलं नसतं. आपण आनंदात असताना दुसऱ्या कोणाला तरी आनंदाची गरज आहे हे लक्षात ठेवणं हेच माणुसकीचं लक्षण आहे. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात पण शान आहे. काव्यातील फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, हे दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनही पडावंच लागतं. देह भाड्याचे हे घर, मीचा उग चरचर. जावे सद्गुरूंसमोर ठेवी पायांवर शिर. म्हणे माझा मी मालक, अरे गुरु देहाचा चालक. काही येईना डोक्यात, जागी वासनेची भूक. घेतो जमीन जुमला, गाडी बांधीन इमला. पण कळेना अभंग, इथे मालक पांडुरंग. तुझ्या श्वासाचा व्यापार, त्याचा नित्य व्यवहार. सारे कर्म गुरु धोई, तुला देणे घेणे नाही. त्याचा व्यवहार किंवा व्यापार थांबला, तुझा श्वास रे संपला. काय घेऊनी जाशील भोग प्राकृतांचे फळ. घाल सद्गुरूंना साद, मिळे तत्काळ प्रतिसाद. आज सद्गुरूंची आण, देहावर तुळशी पान, सद्गुरुचरणी हे अर्पण कर. लक्षात ठेवा, कोणाचेच नसतात हक्क कोणावर, पण वाईट तो नसतो जो वाईट दिवसात किंवा माणसात दिसतो. वाईटपणा तो असतो जो चांगल्या माणसात वाईट बनवत असतो. कारण नसताना गोड बोलण्याचं सोंग करणारी माणसं म्हणजे सावधानतेचा इशारा असते. बघण्याचा अँगल थोडासा बदलला की स्पर्धक आणि प्रतिक्रिया दोन्हीही बदलत असतात. कोणी दुखवलं, कोणी रडवलं, कोणी इग्नोर केलं, कोणाच्या बोलण्याचा वाईट वाटलं तर ते फक्त आजच्या दिवसापुरताच ठेव. त्यामुळे तुझा उद्याचा दिवस चांगला. काल जे झालं त्यामुळे खराब तू तुझा मूड करू नकोस. स्वामी भक्तांनो, आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू या कलाकृतीत चोरू शकतात. त्या निर्माण करण्याची तुमच्यातील कला, शक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेले साधन, हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही. दोन तोंडांनी माणसं माझ्या खूप डोक्यात जातात, कारण कुठला चेहरा सगळ्यात आधी कान फडावा हेच समजत नाही. जोडणं आणि जपणं खूप महत्त्वाचं आहे. इतरांना तुम्ही कधीच बदलू शकत नाही, त्यामुळे जीवनात तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर तुम्ही स्वतःला बदला. माणसांचा वापराचा यूज अँड थ्रो सारखा करतात, अशांना ओळखून व समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करण्याचा कडून आपला मानसिक व शारीरिक त्रास हा कमी होत असतो. स्वामी भक्तांनो, ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथे जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं इतरांपेक्षा नेहमी वेगळंच असलं पाहिजे. कारण माऊली म्हणतात ना, आनंदाचं कुठलं वेळेने दाखवलं, काळाने हे शिकवलं असतं, पण रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकत नसते. जीवन हा एक असाच प्रवास आहे, तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी संपेल हे तुम्हाला कळणार पण नाही. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.